नमस्कार. बालाजी लॉन्स येथील लग्न समारंभातील सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीच्या 7 लाखाचा गुन्हा उघडकीस, आंतरराष्ट्रीय सासी गँगचा पर्दाफाश. बालाजी लॉन्स येथील लग्न समारंभामध्ये झालेल्या चोरीचा गुन्हा शहादा पोलिसांनी उघडकीस आणला असून चोरीस गेलेले 7,20,000 रुपये किमतीचे दागिने मध्यप्रदेश राज्यातील आंतरराज्य मध्यप्रदेश राज्यातील सासी गँग यांच्याविरुद्ध कारवाई करून 18 तोळे सोने जप्त केले आहे. शहादा दोंडाईचा रस्त्यावरील बालाजी लॉन्स येथे लग्न समारंभात सोन्याच्या दागिने चोरी झाल्याची खळबळजनक घटना 22 नोव्हेंबर रोजी घडली होती. या चोरीत चोरट्यांनी जवळपास 9,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या संदर्भात रोहनसिंग मोहनसिंग राजपूत, राहणार दोंडाईचा यांनी पोलिसात तक्रार दिली होती. लग्न समारंभात हजारो लोकांच्या उपस्थितीत चोरट्यांनी हात साफ केल्यामुळे पोलिसांपुढे चोरट्यांना पकडण्याचे आव्हान होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस प्रशासनाने चोरट्यांचा मागोवा घेण्याचा कसून प्रयत्न केला. शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या अधीनस्थ एक पथक गठीत करून तपास कार्यास वेग देण्यात आला, परंतु चोरीचा छडा लागत नव्हता. त्यातच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना गोपनीय माहिती मिळाली की लग्न समारंभात चोरी करणारी गँग ही मध्यप्रदेश राज्यातील राजगड जिल्ह्यातील आंतरराज्य कुख्यात टोळी सासी गँग आहे. या अनुषंगानं पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, पोलीस उपनिरीक्षक प्रदीपसिंग राजपूत, पोलीस हवालदार योगेश थोरात, दिनकर चव्हाण, भरत उगले या पथकाने मध्यप्रदेश राज्यात जाऊन टोळीतील आरोपी रितेश प्रभात सिसोदिया, राहणार गुलखेडी, बापू विक्रम सिसोदिया, राहणार कुडिया, जुही बालकिसन सिसोदिया यांच्या घरी व परिसरात 7 दिवस शोध घेतला असता ते मिळून आले नाही. परंतु सदर आरोपीची सावत्र आई ममता पर्वत सिसोदिया, वय वर्ष 50, हिच्याकडे सदर गुन्ह्यातील चोरी असलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता तिच्याकडून 7,20,000 रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल मिळून आला. शहादा पोलीस प्रशासनाने गुन्ह्याची उकल करून चोरट्यांचे आव्हान संपुष्टात आणले आहे. तरी या कारवाईमुळे पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीपसिंग राजपूत, पोलीस शिपाई योगेश थोरात, दिनकर चव्हाण, भरत उगले यांच्या पथकाने केले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीच्या पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.